नमस्कार, मी प्रवीण त्र्यंबकराव पाटेकर. मी या गणेश विद्यालय हिवरा बुद्रुक या शाळेचा विद्यार्थी आहे. खरं तर आधी विद्यार्थी सांगितलं, पण आज माझी अशी ओळख आहे की मी एक लेखक दिग्दर्शक म्हणून महाराष्ट्रभर काम करतो, देशभरात काम करतो. माझं नाट्यशास्त्र विभागात शिक्षण झालं आहे आणि मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण बऱ्यापैकी काम करतो आहे. आणि हे सगळं जे काम करतो, जे काही माझं नाव आहे आणि ह्याला सगळ्याला जबाबदार ही शाळा आहे.
मोठं वाच.
शेतातली उंदीरण अटकावली, धन्याची सासरी हुसकावली, सरसर पावली बेटकून सारी सारी साप ओळखली धनी आहे आपला हा साप.
जबाबदार म्हणजे चांगल्या अर्थानं खूप खूप चांगले संस्कार या शाळेने माझ्यावर केलेत. 5वी ते 10वी माझ्या शाळेमध्ये शिक्षण झालं आहे आणि खूप चांगले चांगले अनुभव, म्हणजे काही वाईट मला आत्तापर्यंत अनुभव नाही.
साप आला मित्र आणि मारून.
आणि आज पण मी शाळेत येतो, कारण की जिथून आपण घडलो तिथे आपण आलो पाहिजे. कारण आजही तोच स्टाफ इथं शिकवण्यासाठी आहे. माझे शिक्षक आज पण इथं शिकवतात. MD Rathod sir, Kale sir, Khedkar sir. Khedkar sir निवृत्त झाले, आता बोडके सर, रुचके सर आणि विशेष म्हणजे मुख्याध्यापक सर इथले सोनवणे सर, हे खूप सगळ्यांना विद्यार्थ्याकडे स्वतःहून लक्ष देतात. साळवे सर, डावरे सर, म्हणजे असे बरेच शिक्षक इथे होऊन गेले आणि आज पण मी सगळ्याच्या संपर्कात आहे. त्याचं कारण काय की त्यांनी जे माझ्यावर संस्कार केलेत, जे काय मला शिकवण दिली, ती खूप आज पण मी त्याच्याच एक भाग म्हणून त्याचाच उपयोग करतो बाहेर माझ्या जीवनामध्ये. त्यामुळे ही शाळा खूप सुंदर आहे आणि विशेष म्हणजे निसर्गरम्य ठिकाणी शाळा आहे. अशी शाळा तुम्हाला खूप कमी बाहेर बघायला मिळेल. एकदम शेतामध्ये अशी शाळा आहे आणि इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. त्या निमित्तानं विद्यार्थ्यांवर त्या निसर्गाची सानिध्यात शिक्षण म्हणजे खूप, जसं पहिल्या काळामध्ये आश्रम असायचे किंवा काही असायचं, तशा पद्धतीने ही शाळा आहे.
विश्वास ठेवत
आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं, शाळा कशी असली तर शिक्षक कसे आहेत.
राजीवने.
तर आजही शिक्षकांचं जे इथलं काम आहे, माझ्यासारखे मीच नाही तर माझ्यासारखे असंख्य विद्यार्थी इथून घडले आणि या शाळेमुळं हे सगळं शक्य झालं आहे, इथल्या शिक्षकामुळे शक्य झालं. त्यामुळे या शाळेच्या ऋणात आम्ही आयुष्यभर राहू.
वर नटली सजली शालू हिरवं नेसून, वर नटली सजली शालू हिरवं नेसून, ढग पाहत सैनिकाचा पिता पाय हरखून.
असते आणि.
माझ्या अंगणात चिव करतशी चिव तिथं, गाणी टिपटा पुसते, सांगा बाळा तुझे नाव. माझ्या अंगणात काऊ कधी करी काव काव, आज येणार पाहुणे सांगते नाव गाव. माझ्या अंगणात शोभे झाड हिरवे हिरवे, आज सकाळची येऊन पक्षी गातात गुडवे.
चा व र आहे.
माझ्या अंगणात